नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री दत्त जयंती उत्सव निमित्त वडकीकरांचं जुनं आणि पारंपरिक हिंद केसरीचं मैदान येत्या 17 डिसेंबर 2024 रोजी रामदास फाटी वडकी येथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, या मैदानात कोणकोणते टॉपचे नंदी आणि त्यांचे पैरे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पहा आणि आवडले तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळत असणारा नंदी म्हणजे हरण्या 301. मित्रांनो, हा पण आपल्याला वडकीकरांच्या मैदानात पळताना दिसणार आहे आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे यांचा पैलवान. मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळेल पैलवान आणि हरण्याची. दोन्ही नंदी चालू सीझनमध्ये खूप सुंदरच पळतात मित्रांनो. हरण्या आणि पैलवान दोघांची गाडी ही गुलालात राहिलीच आपण पाहू शकता. खूप सारे मैदानात आले, गाडी ही दोघांची गुलालात राहते. सप्त हिंद केसरी किताबाचा मानकरी सुभाषदादा मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस. मित्रांनो, हा पण आपल्याला वडकीच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यासोबत पळणार आहे पाठीमागे झालेल्या माळशिरस आणि पेडगाव मैदानाचा सुंदर 101. सुंदर अशी गाडी पळेल मित्रांनो, सुंदर उर्फ बॉस आणि सुंदर 101 ची गाडी. दोन्ही नंदींचं नाव सुंदरच आहे, त्यामुळे सुंदरच गाडी पडेल मी अशी अपेक्षा करतो. गेल्या वर्षी पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी, ओरिजिनल हिंद केसरी, गरीबाघरचा राजा म्हणजेच घरणीचा राजा मित्रांनो, तो पण आपल्याला वडकीकरांच्या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा देवबाई ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, चालू सीझनची टॉपची खरेदी करोडीकरांचा चिक्या हा देखील मित्रांनो आपल्याला वडकीकरांच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याच्यासोबत आपल्याला अर्जुन पळताना दिसणार आहे. अगोदर देखील ही गाडी मित्रांनो पळालेली 1 ते 2 मैदानात आणि सुंदर असा स्पीड लागलेला या गाडीला चिक्या आणि अर्जुनच्या. रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी सदाभाऊ मास्तर रेटर यांचा महिब्या हा देखील आपल्याला मित्रांनो वडकीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला सातारा एक्सप्रेस बलमा ही गाडी आपल्याला मित्रांनो या मैदानात पळताना दिसणार आहे. टॉपची गाडी आहे मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही गाडी पळालेली तेव्हा तेव्हा ही गाडी गुलालात राहिलेलीच आहे. गेल्या वर्षाचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हेमंतदादा फुलावरे द्वारली कल्याण यांचा हरण्या 622 आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे माणिक 4x4 ही गाडी सुद्धा मित्रांनो खूप जबरदस्त पळेल. माणिक 4x4 आणि हरण्या 622 हे सर्व नंदी आपल्याला मित्रांनो येत्या 17 डिसेंबर रोजी होणाऱ्या वडकीकरांच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर चला मित्रांनो, घेतो रजा तुमची, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.